मावशीला सकाळ सकाळच असते बोंबलत. पण तिनं आज मला कशासाठी बोलवलं असेल काय समजत नाही. राधेला आधी कुठे आहे ती बघते. हा हो, तुम्ही कुठे पाहिलं का राधेला?
ते मावशी.
अगं राधे, अगं मला आवाज देते आणि तू अशी मागे का करते?
अगं मावशी, पोरींसोबत होते.
मला वाटलं सटवी पण असेल तुझ्या बरोबर.
अगं मावशी, कोण ग सटवी?
अगं ती तुझी शेजारी.
अगं मावशी, कोण?
अगं तिरा ग.
अगं मावशी, मग तिला सटवी का म्हणते?
अगं सटवी नाही तर काय, सटवीच आहे ती बघ. बरं ते सगळं जाऊ दे, मला सांग एवढ्या भल्या पहाटे कशाला बरं मला बोलवलं?
अगं मावशी, हा पोरीपोरीचा विषय मोठ्याच्या बाजारात जायचा.
अगं पण मला सांग, हे कधी तुझं ठरलं?
अगं मावशी, काल रात्री.
अगं मग त्या सटवीला माहिती असणार ना ग.
अगं हो मावशी.
मग मला सांग की काल माझ्या दारावर गेली पण तिनं मला आवाज देखील साधा दिला नाही बघ.
अगं मावशी, ते मला कसं माहित असणार?
अगं पण तू आवाज दिलास पण माझी घाई किती झाली ग. अगं ती सटवी आहे कुठे ग?
अगं मावशी, ही काय इथे?
अगं ये भवानी, अशी ये पुढं. अगं मागे मागे का काय करतेस?
काय ग मावशी?
अगं बाजाराला तुम्ही निघाल्यात आणि काल हे तुला माहिती होतं ना ग?
हो मावशी.
मग राधाबाई बोलली होती ना, मग काल माझ्या दारावरून गेलीस पण मला आवाज देखील दिलाच नाही.
अगं मावशी, तू नवऱ्याबरोबर भांडत होतीस.
आत्ता ग बाया. अगं ये भवाने, मी माझ्या नवऱ्याबरोबर भांडत होते पण तुला का काय गरज माझ्या घरात वाकून बघायची?
काय ग मावशी? अगं मावशी, पाणी भरायला गेलेली तू.
हेच बरं आहे ना, म्हण आहे स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, हिला सवयच आहे तशी.
मावशी.
बरं मग निदान हात तरी मारायची ग.
अगं मावशी, विसरले.
विसरले म्हणे, बाकी अजून काय विसरलीच नाही ना? आता या बाजारात काय काय विसरायचीस?
नाही मावशी.
बरं बाई, तुझ्याबरोबर भांडत बसण्यात काय अर्थ नाही, होशी मागे. अगं ये राधे. अगं आता तू म्हणतेस म्हणून मी बाजाराला येते बघ, नाही तर काय आलीच नसती बघ.
अगं का ग मावशी?
अगं हिच्यामुळं ग, आल्यापासून माझ्याजवळ भांडतच असते बघ.
अगं मावशी, पण आता मी बोलते ना तुझ्याशी.
आता तू म्हणतेस म्हणूनच येते, मग जाऊया का बाजारी?
हो, चल ना.
मग चल तर माझ्या मागून.
हॅलो, आलेलं पारितोषिक भूषण पडे, साई पडे, ओंकार गायकर, मनोज गुरव उर्फ बंड्या यांच्याकडून आणि खास करून आमच्या मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं भूषण पडे व साई पडे यांचं नाव घ्यायचंय. भूषण व साई.
आत्ता ग बाया, भूषणराव आहेत काय जवळ? कुठेतरी वाटतं जत्रेत गेलं वाटतं फिरायला. बरं नाव घेते हा.
गळ्यामध्ये आहे दागिने खूप, त्याच्यामध्ये आहे डोरलं. गळ्यामध्ये आहे दागिने खूप, त्याच्यामध्ये आहे डोरलं. आणि भूषणरावांचं आणि दुसरं कोण? आणि साहिलरावांचं नाव माझ्या हृदयावरती कोरलं.
त्याचप्रमाणे Rhythm group Gavhane Bauddhawadi, rhythm group Gavhane Bauddhawadi याचकडून मावशीसाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं की मावशीनं मनीष कांबळे यांचं नाव घ्यायचंय. मनीष.
अगं बाई, ओ मनीषराव, आहेत का जवळ? आवाज पोचतोय ना? नाव घेते हा. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर. आणि मनीषराव माझे 1 2 3 4 5, अहो सहावे माझे लवर.
त्याचप्रमाणे चायनीजवाले सुधीर, चायनीजवाले सुधीर यांच्याकडून मावशीसाठी 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचंही असं म्हणणं की मावशीनं माझं नाव घ्यायचंय. सुधीर.
अगं बाई, सुधीररावांची पण सुदबुद हरली वाटतं. बरं नाव घेते हा. लांजामध्ये आहे भंडारवाडा, लांजामध्ये आहे भंडारवाडा. अहो सुजितराव, घ्याल का मला बनारसी साडा?
त्याचप्रमाणे दिलीप कांबळे, दिलीप कांबळे यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं की मावशीनं माझंही नाव घ्यायचंय. दिलीप.
अहो चंडिकेची मिरवणूक चालली होती थाटात, चंडिकेची मिरवणूक चालली होती थाटात, आणि दिलीपरावांनी प्रपोज केला मला लांजाच्या घाटात.
त्याचप्रमाणे सुभाष रेवाळे, सुभाष रेवाळे यांच्याकडून आमच्या मावशीसाठी 151 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी त्यांची अशी इच्छा आहे की मावशीनं अमीर रेवाळे यांच्यासोबत नृत्य सादर करायचंय.
ओ अमितराव, कुठं आहेत कुठं?
आला दणकन आला. थांब, चपला काढ रे.
अहो काय जत्रा बित्रात ना आलात की काय?
नाही, आलोय पण थेट सरळ आलोय.
होय ना, बरं ठीक आहे.
फक्त मावशी, गेल्या वर्षी 5 तारखेला जो रेवालेवाडीत कार्यक्रम झाला तसाच नाच दाखव.
तसंच दाखवा.
बघतो मी.
तुला ते पाहिजे तसंच ना.
हॅलो, विनायक रेवाळे, विनायक रेवाळे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या नृत्याचं वन्स मोर झालं पाहिजे, वन्स मोर.
आता आडवा.
अगं बाजारात तुम्ही अशा झाल्या की विक्रीला काय घेतलंय?
हॅलो, आलेलं पारितोषिक रुपेश करमळे यांच्याकडून मावशीसाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं सौरभ करमळे व महेश रेवाळे यांचं नाव घ्यायचंय. सौरभ व महेश.
हिरव्या हिरव्या बागेमध्ये आहे गुलाबाचं फूल, हिरव्या हिरव्या बागेमध्ये आहे गुलाबाचं फूल.
महेश
आणि सौरभ आणि महेशरावांच्या मांडीवरती खेळवेन 6 महिन्याचं मूल.
त्याचप्रमाणे तेजस शेटे रत्नागिरी व तुषार शेटे राणा रत्नागिरी यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर मावशीनं तेजस व तुषार यांचं नाव घ्यायचंय. तेजस व तुषार.
अहो कालच भरला हातामध्ये हिरवा चुडा, कालच भरला हातामध्ये हिरवा चुडा. अहो तेजसराव आणि तुषारराव कधी करूया आपण साखरपुडा?
त्याचप्रमाणे जगदीश रेवाळे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं की मावशीनं अमित रेवाळेंसोबत नृत्य सादर करायचंय. फक्त 5 मिनिटं, कार्यक्रमाला खूप उशीर होतोय.
हो अमितराव, पडद्याच्या मागे झाले का?
ए आता येऊ नकोस हा.
हॅलो,
ए अमित, आता येऊ नकोस.
आलेलं पारितोषिक यश समीर कांबळे यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर मावशी त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने यश यांचं नाव घ्यायचं ते अगदी कसं कडे
अंगणातली तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान, अंगणातली तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान.
यश.
आणि यशरावांमुळे मला मिळाला सौभाग्याचा मान.
त्याचप्रमाणे प्रमोद उर्फ बंटी चव्हाण, प्रमोद उर्फ बंटी चव्हाण यांच्याकडून, माफ करा, भीमराज कांबळे या गव्हाणे गावचे सरपंच भीमराज कांबळे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने प्रमोद चव्हाण उर्फ बंटी यांचं नाव घ्यायचंय.
साडीला लावते पिन, साडीला लावते पिन. आणि नाव काय?
बंटी बंटी.
आणि प्रमोदराव करतात कडक पिन.
हॅलो हॅलो, विनायक उर्फ गोट्या, हॅलो, विनायक उर्फ गोट्या रेवाळे यांच्याकडून मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तरी त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने त्यांचं एखादं नाव घ्यायचंय. विनायक.
गोरा माझा रंग सुंदर माझी अदा, गोरा माझा रंग सुंदर माझी अदा. आणि विनायकराव मला पाहतात झाले किंवा फिदा. अगं हे राधे, अगं बाजाराला उशीर होतो जायला. अगं विक्रीला काय घेतलं सांग बघू पटापटा.
अगं मावशी मी घेतलं दूध.
अगं खूपच छान, पण त्या दुधामध्ये पाणी नाही ना?
अगं नाही का मावशी?
हॅलो, हॅलो, आलेलं पारितोषिक नितीन भगते, नितीन भगते यांच्याकडून आणि खास करून आमच्या मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीनं नितीन भगते असं पूर्ण नाव घ्यायचंय.
मी आणि नितीनराव गेले होते लांजाच्या बाजारात. मी आणि नितीनराव गेले होते लांजाच्या बाजारात. नितीनरावांनी घेतली 4 आण्याची कोंबडी. नितीनरावांनी घेतली 4 आण्याची कोंबडी.
हॅलो, मावशीनं भीमराज कांबळे यांचं परत एकदा नाव घ्यायचंय. 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या गावचे सरपंच भीमराज कांबळे यांचं नाव घ्यायचंय.
घरामध्ये मला आवडत नाही बाई कचरा. घरामध्ये मला आवडत नाही बाई कचरा. आणि नाव काय? आणि भीमराजरावांना करते मी.
हॅलो, त्याचप्रमाणे योगेश रमेश चाळके यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर आलेल्या सर्व बक्षीसदात्यांचं आम्ही श्रीदेव जागेश्वर कला क्रीडा नमन मंडळ शतशः मनस्वी आभारी आहोत. धन्यवाद.
अगं ये सटवे, यश पुढं. अगं विक्रीला बाजाराला निघालीस पण त्या विक्रीला घेतलंस का?
अगं मावशी, मी घेतले दही.
अगं दही पण ते घट्ट आहे ना, नाही तर हा मथुरेचा घाट चढता चढता हलून हलून पातळ व्हायचं.
नाही मावशी. नाही मावशी, पाहिजे का तुला?
अगं मला नको बाई, हे बघ तुझ्या मालाकडेच बघताय, होयच मागे. अगं बाई नावाप्रमाणे ही चंद्रा. अगं ये चंद्राबाई, अशी बिगीन निघाली, विक्रीला काय घेतलंयस का? अगं मी घेतले तू. अगं तू, अगं तेव्हाच ग तुझं चंद्रासारखं रूप, होशी मागे. अगं बाई ताराबाई, अगं ये तारे, यश पुढं जरा जपून, जास्त कंबर हलवू नकोस, मथुरेचा घाट चढायचा आहे, नाही तर म्हणशील मावशी माझी कंबर दुखते, जरा चेपून दे म्हणून. अगं मी मस्करी केली. बरं बाजाराला अशी झालीस की काय विक्रीला घेतलंय? काय म्हणाली? हिनं घेतला आणि विक्रीला हलवा. कुणाला हवा असेल त्यांनी उभ्या उभ्यानी. अगं यांना म्हणते उभ्या उभ्यानी घ्यावा, बाकी काय नव्हे ग. होशी मागे. अगं ये राधे, जाऊया का बाजारी? चला तर.
मला वाटलंच होतं हे माझ्याबद्दलच काहीतरी बोलत असणार. मग आता काय झालं?
हॅलो, आलेलं पारितोषिक नितीन भक्ते यांच्याकडून मावशीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय नितीन.
नितीनराव आणि मी गेले होते लांजाच्या बाजारात आणि नितीनरावांनी घेतली कोंबडी. नितीनरावांनी घेतली कोंबडी. अहो नितीनराव दिसतात तसे ना, अहो भलतेच चमडी हो.
त्याचप्रमाणे सुभाष देऊ रेवाळे, सुभाष देऊ रेवाळे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर त्यांचंही असं म्हणणं की मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय सुभाष.
ते पण जवळच आहे वाटतं, पाठ काय सोडत नाही मावशी. बरं नाव घेते हा. कोबीच्या भाजीत खोबरे टाकते किसून, कोबीच्या भाजीत खोबरे टाकते किसून आणि सुभाषरावांचं नाव घेते बांधाच्या खाली बसून.
हॅलो, त्याचप्रमाणे समीर कांबळे, माफ करा, यश समीर कांबळे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर त्यांचंही असं म्हणणं की मावशीने त्यांचं नाव घ्यायचंय समीर.
समीरराव नाव घेते हा. गळ्यात घातली तुळशीची माळ आणि कपाळी लावते बुक्का. गळ्यात घातली तुळशीची माळ आणि कपाळी लावते बुक्का. आणि समीरराव अहो कुठे पण घेतात किंवा मुक्का.
हॅलो, त्याप्रमाणे भीमराज कांबळे, भीमराज कांबळे व प्रमोद चव्हाण उर्फ बंटी चव्हाण मायरा स्पोर्टचे.